ओळखपत्र असल्याशिवाय
त्याला करायचं का बरोबर? त्याला कोण वाचवायचं ते बघा.
एका गोष्टीसाठी वाद नको.
नाही नाही, वाद नाही करणार, वाद नाही करणार. मामा, थोडा वेळ थांबा, थोडा वेळ, थोडा वेळ. ओळखपत्र, यादी हे जर असेल सगळ्यांचं तपासायचं आणि तरच
तुम्हाला कळलं आता ग्रामसभा कशी होती, काय होती.
काका,
आता बाकीचं बोलू नका.
प्लीज तुम्ही ऐका.
साहेब, माझी चुकी नव्हती काय अजिबात.
बसा. 5 मिनिटं आमचं ऐका.
माझी काही चुकी नव्हती अजिबात.
तुम्ही 5 मिनिटं आमचं ऐकता का? तुम्ही शांततेने बसा. तुम्हाला काय वाटलं तुम्ही एकदाच या. 5 मिनिटं बसा, बसा तुम्ही. कोणीतरी ऐकणार पाहिजे ना.
सगळ्यांनी
हा, कोणीतरी ऐकणार पाहिजे ना. बसा शांत, तुम्ही सगळं बरोबर करू.
कासुर्डी ग्रामपंचायतीची ग्रामसभा आज 26 जानेवारीच्या दिवशी होत आहे. या ग्रामसभेला तंटामुक्ती अध्यक्षाची निवड होत असल्याने या ग्रामसभेमध्ये सर्व ग्रामस्थ उपस्थित झालेले आहेत, परंतु तंटामुक्ती अध्यक्ष या संदर्भामध्ये सर्व ग्रामस्थ उपस्थित आहेत.
यांना सांगतोय, यांना सांगतोय मी. कोण आहे?
हो, कोण आहे हुशार? हुशार कोण आहे इथे? बोला ना राव. काय हुशार आहे तुम्ही? शांत राहा ना प्लीज, सांग, शांत राहा ना. माणूस की आपल्या ठेवा जिवंत. शांत राहा तुम्ही, 5 मिनिटं शांत राहा ना. आपण आपलं ते सांभाळलं पाहिजे वगैरे. थांबा तुम्ही, शांत राहा जरा 5 मिनिटं. 5 मिनिटं थांबा ना राव. अहो, मध्ये बोललेलं वेगळं, इथं बोललेलं वेगळं. जरा 5 मिनिटं थांबता. हा? 5 मिनिटं थांबा.
महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती दिसून येत आहे. कासुर्डी ग्रामपंचायतीची ग्रामसभा जंगी होत आहे.
एकला.
1 वाजता ग्रामसभा चालू होणार आहे, आताच ग्रामसेवक यांनी सांगितले.
सुरुवात चालू करा 1 वाजता.
कोण नाही घेणार आक्षेप?
एक मिनिटाचा कोणी आक्षेप घेणार नाही, चालू करा.
ऐका रे सगळी, शांत राहा. पत्रिकेचा विषय घ्या.
अण्णा, अण्णा, बस बस. थोड्याच वेळात ग्रामसभा चालू होत आहे.
आजच्या नवीन वर्षातल्या 26 जानेवारीच्या नियोजित ग्रामसभेला सभेच्या अध्यक्ष माननीय सरपंच श्री धनश्री टेकोडे यांची परवानगी घेऊन सभेला आपण सुरुवात करूया. सभेतील विषयानुसार पहिला विषय आहे मागील सभेच्या कामकाजाचा वृत्तांत वाचून कायम करणे. मागील सभा ही 30 डिसेंबर 2024 रोजी झालेली. त्यामध्ये पहिला विषय होता त्यापूर्वीच्या सभेचा, म्हणजे दिनांक 5 सप्टेंबर 2024च्या सभेतील प्रोसिडिंग कायम करणे, तो विषय कायम करण्यात आलेला आहे. दुसरा विषय होता करवसुलीबाबत चर्चा करणे. त्या विषयावर बी सविस्तर चर्चा होऊन त्याला कशा कोणत्या कोणत्या पद्धतीने करवसुली ग्रामपंचायततर्फे वाढविल्या जाईल असा ठराव घेऊन तो ठराव मंजूर झालेला आहे. त्यानंतरचा विषय होता शासकीय योजनेसाठी लाभार्थी निवड करण्यास मान्यता देणे. ज्या ज्या लाभार्थ्यांची विविध शासकीय योजनेसाठी ऑनलाईन किंवा ऑफलाईन अर्ज ग्रामपंचायतीकडे दाखल होतील ते ते अर्ज पूर्ण करून त्याला ग्रामपंचायतीची शिफारस देऊन त्यांचे संबंधित खात्याकडे ते अर्ज मंजुरीसाठी पाठवावे असं ठरलेलं आहे. त्यानंतर सन 2024-25 करता नवीन विकास कामाचे प्रस्ताव पाठवण्याबाबत हा एक विषय झालेला आहे. त्यानंतर ग्रामपंचायत कासुर्डी अंतर्गत मंजूर व सुरू असलेल्या व पूर्ण झालेल्या कामाबाबत चर्चा करून तो एक ठराव पास झालेला आहे. नंतर सर पुढील काय?
काम सांगा की लोकांना.
हा, तर त्याच्यामध्ये 2024-25 ते 15 वित्त आयोगाचा आराखडा जो मंजूर झाला होता, 2024-25चा मंजूर आराखडा जो होता त्याच्या त्याच्या त्या त्या ती कामे, नंतर नागरिक सुविधामधील मंजूर कामे,
उत्सव आता सुटलाय का? नागरिक सुविधामध्ये काय काय होतं?
नागरिक सुविधामध्ये रस्ते, एक अंतर्गत रस्ता काम,
कुठला रस्ता होता?
अंतर्गत रस्ता आणि गटरचं एक काम.
कुठला
हे त्याच्यामध्ये 4-5 ठिकाणचे लोकेशन होते.
डिमार्केशन कुठलं आहे ते सांगा की.
भोंडवे वस्ती, जावजीबाची वाडी, कामटवाडी, त्यानंतर स्मशानभूमी रस्ता,
कुठला बोंडे वस्तीवर कुठला कशात आहे तो?
नागरिक सुविधा.
किती रक्कम होती?
नागरिक सुविधाचं 20 लाख रुपयाचं काम होतं.
मग 20 लाख रुपये तुमची याची ऑर्डर काय आहे? तुम्हाला मंजुरी पत्र काय आहे? कुठले कुठले रस्ते तयार करायचे?
अंतर्गत रस्ते, अंतर्गत रस्ते तर अंदाज
रस्त्याचं डिमार्केशन दिलंय ना? कोणते कोणते रस्ते तयार करायचे
हा जे एस्टिमेटमध्ये ज्या ठिकाणी होतं त्याच्यानुसारच ते काम झालेले.
ते दिलंय का? ते काम त्यानुसार झालंय का?
हा, त्यानुसारच झाले.
आणि नाही झालं असेल, तुम्ही जे मंजुरी पत्रक आहे त्याच्याप्रमाणे किती रस्ते आहेत?
हां,
किती रस्ते आहेत मला सांगा.
4 ठिकाणचे लोकेशन होते.
मला सांगा लोकेशन कुठलं आहे ते.
काय
उगं काही थापा मारायचं काम करू नका. कुठला रस्ता आहे?
छापा मारायचं काम नाही आहे.
कुठला रस्ता आहे? रस्ता कुठला आहे सांगा की.
भोंडवे वस्ती, जावजीबाची वाडी.
बोंडे वस्ती कुठला रस्ता? बोंडे वस्तीवर एकच रस्ता आहे का?
हा
बोंडे वस्तीवर कुठला रस्ता आला ते सांगा.
नाही, ते लोकेशन नाही सांगता येणार.
लोकेशन नाही तर कसे बोगस करता का मग?
नाही नाही, आता नाही सांगता येणार.
आता कसं नाही सांगता यायचं?
एस्टिमेटनुसार झालेले ते.
अजिबात चालणार नाही तसलं काय, अजिबात नाही चालणार.
ठीक आहे.
भाऊसाहेब, हे असं चालणार नाही. ते डिमार्केशन प्रमाणे रस्ते झाले पाहिजेत. कुठला रस्ता कुठे चालवायचा नाही, कुठला रस्ता कुठे चालवायचा नाही.
एस्टिमेटमध्ये जे लोकेशन त्याप्रमाणे काम झाले.
इस्टिमेट आम्हाला सांगा, इस्टिमेट सांगा पुढचा.
काय
कुठं कुठे रस्ते तुम्ही डिमार्केशन प्रमाणे रस्ते केलेत ना, ते डिमार्केशन सांगा ना.
त्यानंतर
या विषयाचा आधी सांगा निरसन, मग पुढचे विषय घ्या.
नाही नाही, या विषयात काही नाही सांगता येणार.
काय डिमार्केशन प्रमाणे रस्ता नाही,
त्याच्या
डिमार्केशन प्रमाणे रस्ता केलेला नाही.
एस्टिमेटमध्ये
तुम्ही नागरी सुविधामध्ये तुम्हाला
जे लोकेशन होते त्या ठिकाणी काम झाले.
इस्टिमेट मध्ये किती रस्ते आले? किती रस्ते आले इस्टिमेट मध्ये?
चार ठिकाणचे लोकेशन होते.
कोणते कोणते?
गावजीबाची वाडी, स्मशानभूमी.
जावजीबाची वाडी एकच रस्ता आहे का?
काय
कोणता रस्ता आहे जावजीवाडी? कोणता रस्ता आहे?
लोकेशन आता नाही सांगता येणार त्याचं.
मग घेऊन या दप्तर, दप्तर घेऊन यायचं.
नाही दप्तर इथे.
हे असं चालणार नाही भाऊसाहेब.
काय झालं डॉक्टर साहेब?
माहिती द्यायची आम्हाला, तसं चालणार नाही. माहिती द्यायची, तसं चालणार नाही. माहिती दे ना. आणा ना दप्तर, दप्तर घेऊन या.
तुम्ही कासोटीतच काम केले का परत गावला केले का खामगावला केले?
दप्तर माहिती पाहिजे तुम्ही चुकीचं काम केलंय.
तुम्ही का सोडत काम केले?
आजच्या मीटिंगमध्ये विषय वाचला, त्यांना पाहिजे तर. आजच्या मीटिंगमध्ये विषय वाचला आरामात. ज्यांना माहिती पाहिजे होती तर त्यांना तिथं बोलवायचं.